नमस्कार शेतकरी मित्रांनो, Great Shetkari आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये आजचे हरभरा बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण Great Shetkari YouTube channel subscribe केले नसेल सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती उदगीर या ठिकाणी जास्तीचा दर आहे 7056 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 6953 रुपये क्विंटल. बघा तसेच पुढील बाजार समिती बुलढाणा या ठिकाणी जास्तीत दर आहे 7500 रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे 6700 रुपये क्विंटल. जात आहे हायब्रिड हरभरा. बघा तसेच पुढील बाजार समिती बुलढाणा या ठिकाणी जात आहे काबुली हरभरा, जास्तीत दर आहे 9500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 8700 रुपये क्विंटल. बघा तसेच पुढील बाजार समिती शेवगाव या ठिकाणी जास्तीत दर आहे 6300 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर ही 6300 रुपये क्विंटल. जात आहे लाल हरभरा. बघा तसेच पुढील बाजार समिती दौंड या ठिकाणी जास्तीत दर आहे 6050 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 5900 रुपये क्विंटल. जात आहे लाल हरभरा.